नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये. मित्रांनो, आजचा बाजार कशा पद्धतीने भरला बघू शकताय. बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात गायी आल्या त्या. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून HF Jersey गाय असेल, बैल बाजार असेल, खिल्लार गाय बाजार असेल, म्हैस बाजार असेल, कालवडींचा बाजार असेल, शेळी मेंढी बाजार असेल, असे संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील कमेंट करून सांगा, त्या पद्धतीच्या गायी आपण कव्हर करू. आपण शेतकरी असतील, व्यापारी असतील, त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांच्या गायींचं चालू मार्केट रेंज काय आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला घरबसल्या संपूर्ण रविवारचा बाजार पाहायला मिळेल मित्रांनो. तर आपली एक कमेंट मित्रांनो ऊर्जा द्यायचं काम करते आहे, तर कमेंट करत चला, व्हिडिओ कसे वाटतात सांगा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. राम राम दादा, कुठल्या गावचा आहे?
अकलूज.
अकलूज. किती वेळात आहे गाई?
ही दुसरं पहिला आहे.
पहिला रोय. दाताला कसा आहे?
ही चार दात आहे.
चार दात. किती चालेल पहिल्या दाताला?
पहिला चालेल 11-12, 11-12.
11-12 चालेल. बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीची गाय आहे, 11-12 चालेल असं भैयानं सांगितलेलं आहे. या पुढं. काय होईल याची फायनल किंमत?
ही 95 आलं तरी.
95 पर्यंत सोडाय. आणि हे जे
हिची 1.5.
1,05,000. कुठल्या ब्रीडमध्ये येते?
ही ज्युपिटर. ज्युपिटर येते.
ज्युपिटर.
हा.
75 ह्या दे येते सगळ्या. बरं, मालकाने एकच किंमत सांगितली, ही जेवढी दावण आहे त्या सगळ्या गाई 75च्या हिशोबाने मिळतील, बरोबर आहे? थोडक्यात सेलच आहे तुमचं. किती गाय आहे त्या सगळ्या?
15.
12 आहे त्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 गाय दिसते. अजून कुठं आहे बाकी आहे?
इकले ती काल.
विकल्या. म्हणजे आता सध्या 9 राहिले त्या. 75च्या भावानं सर्व गाय द्यायच्या त्या. सगळ्या पहिला रोज आहे त्या का?
पहिला दुसऱ्या येतात.
पहिल्या दुसऱ्या व्यथा येत्या. काय दूध देतील या? 10च्या पुढं. ह्याची बोलीत मिळेल का गाय तशी दुधाया? दुधात नाही का? दुधाच्या बोलीत राहत नाही. बर, हा अंगण सर तरी 9-10 9-10 चालेल की दादा आरामात. बर, तर 9-10 9-10 लिटर चालेल असं म्हणणं आहे. बरं, नागेश पवारांचे काय?
तेव्हा ती इकली 40,000ला.
बरं बरं. कितीला?
40.
कुठली? याय 1,40,000ला हिला दिले काय?
1.40ला.
या भया बघू शकता मित्रांनो. कधी झाले भया खाली? खाली कधी झाले?
ही काल सकाळी गेले.
काल सकाळी आले. कुठं दिली हिला?
कोल्हापूर.
कोल्हापूरला. मित्रांनो बघू शकताय एकदम मोठ्या मापात आहे. किती चालेल भया ही?
15 प्लस चालेल आरामात. तर थोडा हाना तिला बघू शकताय ठेप्याला वगैरे कसा आहे, मोठ्या माप आहे. दाताला कशी जुळली आहे काय? 15 प्लस चालेल, 30 लिटर दूध. कितीला दिली म्हणला?
1,40,000.
1,40,000. बरोबर, ठीक आहे. भैया मोबाईल नंबर द्या तुमचा.
70 38 130 277 20 77.
70 38 100 200 77. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण यांची दावण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. पण सांगा की.
माझा नंबर घ्या की. सांग ना.
हां,
9970610826.
ठीक आहे, धन्यवाद.
माझा
ह्या गाय त्या 75च्या भावानं द्यायच्या गाई बघू शकता. तर ह्या दावण मालकाचा नंबर आहे 9673823965. ठीक आहे, धन्यवाद. तर राम राम भैया, राम राम. कुठल्या गावचा आहे?
मारापूर.
मारापूर. किती वेळात आहे गाई?
दुसरा आहे सायदा ते दाताला.
दाताला साय ती दुसऱ्या येतात. पहिल्या हाताला किती चालले?
10 11 10 11 दिलं.
10 11 10 11 दिले. बाय, बघू शकताय मित्रांनो. कधी झाले खाली? चिक किती निघाला? चिक चिक काढले मग वासराला पाजलं नाही अजून. बर, किती किंमत सांगतोय दादा? 1.25 लाख. किती चालेल दुधाला? 12 12 चालेल. 1.25 लाख किंमत सांगितली. दादा द्यायची किंमत काय होईल? कितीपर्यंत? लाख आहे पूर्ण. बरं, लाख आहे पूर्ण मिळाला त्यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर द्या.
70 28 83 8005.
7028838005. ठीक आहे. तर ही वासरू आहे मित्रांनो. काय झाले दादा खाली? वाडी कालवड आहे काय? ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा?
नमस्कार. माळुंगचो आहे.
बर, काय बोलीत गाय मिळते आपल्याकडे?
काय नाही, सड मुका अंग बाहेरच्या बोलीत मिळते त्या गाई.
मिळते त्या.
हा, रेंज काय 80 85 लाख 90.
काय रेंजच्या गाय त्या? या जरा पुढं आपण माहिती घेऊ जरा.
बरोबर.
सर, ही कशी आहे दाताला काय?
इकडे जात करते.
कडदात करते. किती दूध दिली?
हो, ही 25 प्लस आहे.
25 प्लस.
हो, 95 ला सांगायला, 85 ला फायनल द्यायची.
किती किंमत आहे? 85ला दे.
हो,
पुढली
तीच रेंज आहे.
तेच रेंज आहे.
ओळख माग ओळख.
हा, म्हणजे आपल्याकडं 85 पासून किती लाखापर्यंत मिळते त्या गाय आणि किती लिटर पर्यंत?
हा, हा लाखापर्यंत काय असतं 25 20 प्लसच्या.
बरं, आता आजचा चालू बाजारभाव पाहता एक 10-10 लिटर पिळणारी गाय कितीपर्यंत मिळेल?
हा, ही बाजार मार्केट उतरले जरा थोडं.
उतरले ना तरी अंदाजे?
हा, अंदाजे 20-25 रंग रिवर्स आहे.
होय, मग एक 60-65 पर्यंत मिळते म्हणा. 10 चांगली गाय मिळते, म्हणजे दुसऱ्या व्यताची वगैरे जास्त व्यत झाली.
नाही नाही, 70-75 पर्यंत चांगली काय. हो.
ठीक. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी येतात यांच्याकडं चांगल्या क्वालिटी गाया मिळते त्या.
तर आपण त्या ठिकाणी माहिती घेऊन गाय कलेक्ट करू शकताय. आपण यांचा मोबाईल नंबर देणार आहोत, जर कोणाला पाहिजे असतील तर संपर्क साधू शकता. मोबाईल नंबर द्या.
9767200450.
ठीक. किती विकल्या गाय आज?
आत्ताशी भवानी झाली, एक एल दिली मी बघा.
येले दिले. कितीला दिले हेच का?
हा, हीच दिली एल.
कितीला दिले?
हे 85 दिली पाडी.
85 दिली.
हो, दोन दात आहे बघा की.
पहिल्या व्यात दाताला कसं आहे? दोन दात आहे. बरोबर, ठीक आहे. राजा राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं आहे?
मी तरगावचा आहे,
तरडगाव. कुठं आलं?
नेपराव वजवाडीपाशी.
बर. कसं आहे दाताला हे?
दाताला आहे साधा.
सायदा ते
साय दात आहे. किती वेळ आहे?
तिसऱ्या येत आहे.
हे आता तिसरे येत आहे.
तिसऱ्या येत आहे.
हां,
हा
जुळले असली आता.
हा, जुळली.
बर. किती दिवस बाकी आहे तिला?
तिचं 15 दिवस.
15 दिवस.
15 राहिले तिच्या.
किती दूध देते ही गाय?
हे
हे 8-9 8-9 देते.
8-9 8-9 देते. काय किंमत सांगते?
किंमत सांगतोय आपण ही 60,000.
बरं, काय मागणी झाली?
मागते रे 40 पर्यंत, 30-40.
40 पर्यंत मागते ती.
हा, 30-40.
किती आलं तर दे?
आपल्या अपेक्षा एक 50 पर्यंत आलं तर देईल.
50 आलं तर दे काय?
हा, 45-50 पर्यंत देऊन टाकाय.
शेतकरी आहे भाया तुम्ही, व्यापारी?
हा, शेतकरी शेतकरी, आम्ही शेतकरी.
शेतकरी
बरं बरं.
हा,
व्यापारी.
मोबाईल नंबर द्या.
शेतकरी.
नंबर सांगितलं.
Mobile number.
Mobile number 9370174766.
अजून एकदा सांग.
9370174766.
ठीक आहे, धन्यवाद. बरोबर. भैया नमस्कार. कुठल्या गावचा?
झाडरोलच.
जडरत बोबलत. शेतकरी आहे दादा तुम्ही?
हो, शेतकरी.
मग किती वेळ आहे गाई?
दुसऱ्या विकत.
पहिल्या हाताला किती दूध दिले?
9 लिटर.
9-9 लिटर एका टायमाला.
हा, एक.
किती किंमत सांगता?
हा, किंमत 75.
किंमत 75. काय मागणी झाली आहे?
हा, झाले.
कितीपर्यंत?
65 पर्यंत झाले.
किती आलं तर सोडायचे मग?
थोडं 68 आलं तर, 70 आलं तर घ्यायचं.
70च्या आतनं सोडायचे. बर, ठीक आहे. फोन नंबर द्या तुमचा.
7517 931227.
हां, अजून एकदा सांग.
7517 931227.
हां, ठीक आहे. दादा का विकताय गाई? का विकताय?
नाही, ते अजून ते दुसऱ्या घ्यायचं आहे ना ते.
हिला का विकताय म्हणून?
ह्याला काय नाही.
मी काय खोड नाही ना गाईच? शेतकरी आहे तुम्ही, व्यवस्थित द्या ना, फसवणूक होणार नाही.
हा, शेतकरी. हा, नाही.
ठीक आहे. दुधाया बोलीत मिळेल का?
कोणाला? हा हा, धन्यवाद.
दुधाया बोलीत. ठीक आहे, धन्यवाद.
हा.
नमस्कार. कुठल्या गावचं?
नंदेश्वर.
नंदीश्वरचं आहे. मंगळवेढा तालुका. बरं. शेतकरी आहे?
शेतकरी.
कसं आहे दाताला?
दाताला चौथा आहे.
चार दात आहे.
हो.
बर, बघू, दाखवा बरं. जुळले कडदात करते, कडदात.
चौथा कडदा.
ठीक आहे. किती दिवस बाकी आहे त्याला?
महिनाभर आहे टाइम.
महिनाभर. किती वेळा खाली होणार आहे?
हा,
किती वेळा खाली होणार आहे?
दुसरं आहे.
पहिल्या वेळाला किती दूध दिले?
पहिल्या त्याला 9-9 दिले.
9-9 दिले. किती किती किंमत सांगताय?
55,000.
काय मागणी झाली आहे? मागेल नाही. काय अपेक्षा, किती आलं तर सोडाय?
40-45 होतं.
40 आलं का द्यायचं?
45.
45. फोन नंबर सांगा.
माझं तोंडपाठ नाही नंबर.
नाही मग लिहून आणलाय?
नाही. नाही.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण सांगोला बाजारातील त्या ठिकाणी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा मित्रांनो. तर आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. चॅनलला जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.